तुम्ही आता गाणं म्हणल्या का हो?
गाणं म्हणले ना भाऊ.
देवाचं?
नाही नाही, भूताचं.
अहो तसं नाही म्हणलं, तुम्ही आता गाणंच म्हणल्या का?
गाणं म्हणले.
असं ना बाई, तुम्ही गाणं म्हणल्या पण मला अजिबात नाही पटल्या हो.
हा हो हा. अय बाबा, तू इकडे इतक्या लांब बाय पडला का म्हणे? अजिबात नाही पटले.
काय झालं
अरे तुला गाणं पटलं नाही का बाई पटली नाही?
बाईला याला सांगितलं तिथं मारी जाऊ नको, ही दुधाची जागा असते.
कमून आता खडकाला का पाना फुटायचा? हा?
बाई
बाबा मी गाणंच म्हणले आता.
गाणं म्हटल्या, सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही देव तुम्ही गाणं म्हणल्या पण मला अजिबात नाही पटल्या.
हा काय गाणं म्हणले? भाऊ तू रॉकेल पिऊन आला का?
हा बाई रॉकेल मिळत का आली घास प्याल गेलो.
मग नेमकं काय पिऊन आला? एकच झालं, एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा विचारते तुम्हाला बाई पटली नाही का गाणं पटलं नाही?
हो का? हा बाई तुला परत सांगतो, तू आता गाणं म्हणली ना मग अजिबात नाही पटली.
हा काय मी आता गाणं म्हणले म्हणजे बाई तुला अजिबात नाही पटली, थोडी सुद्धा नाही पटली.
फार येऊ अजिबात नाही तर
भाऊ तुला बाई नाही पटली ना, तू बाईला तू पटला, तू होऊन जाय बाईचा नवरा.
नाही ना. बाईच्या लईच मनात दिसतोय गड्या.
हा मग आता काय?
तुला एवढ्या पब्लिक म्हणून मीच पटलो का?
हा ना, तो पातळ केसाले पटले बाई मला.
ए माझ्या पिल्लू.
कायच पिल्लू
इल्लू इल्लू.
वाघाच
शेपूट कुठे?
शेपूट घडी ठेवलं,
वाघाचं पिल्लू एवढं गार राहत असतं का?
झाला गाळ आज वाघ जरा.
आणि वाघाचं पिल्लू आहे. बाई पटत नाही ना, तू बाईला पटला तू होऊन जाय बाईचा नवरा.
हा हा बाई तो लईच मनात दिसतोय मला.
हा मग काय जागरणच पावलं भाऊ आजचं.
अरे बरे बरीच तू वहिनी.
पाहता बडा भाऊ तेव्हा हा म्हणतोय बा. मी काय म्हणते, जागरण पावलं म्हणलं आजचं, गाडी आली बायको भेटणार आहे आता.
हा असं का? हा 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 गाडी साडी दोन्ही संग झाल्या हो.
मग काय येतं तवायला होऊन जाय नवरा.
मग मी काय म्हणतो बाई, चांगल्या कामाला
होय होय होय, वा ठिकाण काय बोगे हात दोन आता काय.
ते का पाटाचं पाणी काय दिली बोळकी पाडून घेतलं शिवार भिजून.
हा त्याचा आहे ते म्हणतो वा ते गंगन घ्या अजून.
<laughs> बाई मग मी काय म्हणतो, चांगल्या कामाला उशीर नको, आहे का नाही बाई?
वय वय नवरा वय जाऊ दे. हा काय म्हणतो? उशीर नको. मग काय? औ मंडप रेडी आहे, सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे.
मंडप रेडी, साऊंड सिस्टीम आहे गोडवानी, रात्रीचे गुलाब बांबू उरेले, मग जांबून जांबून आणि पब्लिक बसले बाई.
गुलाबजामुन नाही, गुलाबजामुन. पब्लिका भरपूर बसलंय. हा ना, कलावर बसला इकडे बिचाऱ्या.
माया कलावर या पाय ना कशा बसल्या इकडे पाय ना, माया कलावर कशी बसली बाया.
ती रेखा आहे, ती तिकडे पाहती बा.
आणि ती तिकडे मागे बसली बाई ती, आणि तिच्या शेजारची आया आया बाई
ती माधुरी, ती जय आहे. या कॉलेज कुमारिका यांच्या आताशी बारावीचे पेपर झाले. काय प्रकार कलर सुद्धा रेडी आहे.
कॉलेजला जात्या कलावऱ्या सुद्धा रेडी आहे का नाही बाई?
हा सगळं काही रेडी.
आपल्याला बंगला आहे,
बापाचा आहे का ते आताच गय बंद ना, आपल्याला बंगला आहे आणि तिथं धरून ते आपल्याला.
एवढा खर्च करून काय झालं बाई सगळं काही रेडी आहे.
हा हा सगळं काही रेडी,
मग मी म्हणतो चांगल्या कामाला उशीर नको, आहे का नाही?
उशीर नको.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं हे मल्हार.
कुठून आला तू? गप ना बापू, ए बापू गप ना बाबा, यांना तर व्हावंच बुवा. वय माग, वय इकडं माग.
ते बाई यांनी मध्ये काय अंडरपॅन्ट धरली ती?
हा ते अंतरपाट आहे, यांना दमच नाही भाऊ.
दमच नाही असा.
अक्षता फेकायला दम नाही, अंतरपाट धरायला दम नाही, बामणाला दम नाही. इकडं
अहो बाई त्यांची काही चूक नाही, त्यांच्या ज्या लग्नच नजर पडत नाही.
काय झालं असं ना,
हे रात्री जागा त्या दिवसा झोपा द्या, पण कोणच्या लग्नाला जाणंच होत नाही.
लग्नाला काही जाणं होत नाही. मग जाऊ द्या, सगळं काही रेडी आहे, होऊन जाय नवरा.
हा सगळं काही रेडी आहे, ऐका नाही?
हा
चांगल्या कामाला उशीर नको. दिवस माने आता थंडीचे.
अय बाबा लगन सरायचे म्हण थंडीचे होऊन जाय.
हा तेच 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 बाई. मग मी काय म्हणतो, अहो कधी तारीख धरायची?
काय म्हणतो? काही तारीख धरायची, काय अक्कल बिकल आहे का नाही?
ओ बाई, त्याला मारू नका, त्याने आज अंडरपॅन्ट नाही घातली.
बाई अंडरपॅन्ट यांना घातली अजून.
कुशाला म्हणतो काही तारीख धरायची म्हणे चल बाई, हे गाणं नाही पटलं दुसरं म्हणा. डायरेक्ट म्हणतो बाई तू नाही पटली.
बाई गाणंच म्हणू नका,
हा काय तुम्ही नाही जेवायला आले गीत केला मी, म्हणजे इथं गाणं म्हणायचं नाही,
गाणं बंद. इथं गाणं म्हणायचं नाही.
गाणं म्हणायचं कुठं?
बाई ओ बाई वाड्यावर या.
बोला. काय वाडा, काय वाडा?
तुला धनगरवाडा कळतो का रे?
धनगरवाडा आमचे कार्यक्रम होत असतात धनगरांची इथं.
होतात का?
मग येऊ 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 ना मग.
मग तिकडे जागरण घालायचंय. येताल ना बाई?
हा
येताना का नाही?
हा
एकट्याच या.
एकटं काय तुझ्या वारं झालं एकटी. हे कलाकार कुठं सोडायचे म्हणजे एकट्याच्या. तो बाई आला वाद्यवाला, अशी खंजिरी पाहिजे तो भाऊ,
कंची इकडे माग वाजितो का नाही?
त्याला रात्रीतून चार पाच खंजिरी लागत त्या.
हा का उघडून पेतो काय?
हा आमचा काडी मास्टर, ह्यो आला झांजरी मास्टर, याला काय झालं काय?
हा का मालेगाववर आला काय बाई? बाई
हा आमचा गायक असं गातो भाऊ, अरे गातो.
हा किती आगतो गातो
काल्याच्या आवाजी मुंबईला फोटो काढले,
आणि संडासला चिटकवली.
आवाज रेकॉर्ड केला.
हा हा हम्म
ही आमची बाई, ही आली बाई.
इथं आली जर्सी गायवानी रेखत.
बाई अशी नाचती, नाचाच्या भारताचा कोणी पाय धरीत नाही.
हा बाई हात धरते.
हात हात हात. पोराची कला पाहिजे का?
हा शांत
बसून शेण घ्या पोरा हो, भाऊला कला दाखवा, भाऊ खुश झाला पाहिजे.
बर बर, तुम्ही काळजीच करू नका भाऊआ. कार्यक्रम चालू करीतो. एक दोन तीन म्हणलं का आमच्या कार्यक्रमाला सुरुवात होती. एक दोन तीन म्हणलं तू फक्त लक्ष दे.
झिलकरी गायक
हा कुठं चालला पॅन्ट खोलून?
काय उसाला पाणी भरायला चालला काय?
आला उड्या मारावं लागा त्या.
उड्या मारावं लागा त्या.
मुका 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 गायचं का?
नाही मला वाटलं घासाला पाणी भरायला चालला काय.
मुका गायचं का?
सावध सावध आहे ना?
करू काय सुरुवात?
थांब थांब, तुम्ही सावध आहे दोघं? बाई तुम्ही सावध आहे का? कुठं? घरी जायला? घरी जायला नाही बाई, इथं नाचायला. करू का भाऊआ? एक दोन तीन मला का कार्यक्रम चालू होता, सगळ्यांनी लक्ष द्या बरं का. एक दोन पावणे तीन.
अरे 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 खंजरी फुट नाही भाऊ, पाय आता गायक गातो का नमच पडितो. अय बाबा मग आहे बाई काय नाचते काडी मास्टर काडी फोडशी नाही बाबा. काय गातो हा? नाही तर हात बोलतो शरीराचं बाय. अरे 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 काय गातो बा? आवाज कधी निघतो आवाज? अरे आवाज फोडशील ना गाडीचं पान. ए रुस्तू याला याला काय गेरवा पडला काय नू? नाही का असं याला काय आलं? याला काय आलं? बाई कुठे गेली काय नू? हा बाबा लगीन
तिकडं पंचेचाळीस नवरे बिगर लग्नाचे बसले पण इकडं
म्हणजे बाबा लगीन. भाऊ कस काय पोरांची कला?
एकच नंबर.
कलाकाराचा नाद नको करू, थांब.
थांबा तुम
कलाकाराचा नाद नाही करायचा भाऊ. कस काय पोरं एकच नंबर गाते ते.
पोरं लय खास बाई, जिकडं पाणी नसतं तिकडे नेऊन कापा.
अहो त्यांचा आता शिकमुख गण झाला.
असं असं बाई बोलता गण करता.
हा हा हे काय लगेच होईल ना बोलतो गण बी. म्हणून ती धनगराची मानव देवाच्या स्वप्न.